मिरजेतील प्रभाग वीस मध्ये महानगरपालिकेच्या शाळा नंबर सात मध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी आगळ्या वेगळ्या प्रकारे लहान मुलाचे स्वागत करण्यात आले. माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या हस्ते या मुलांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील उपस्थित होते. या ठिकाणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी बंद पडलेली महानगरपालिकेची शाळा सुरू केली आहे. अत्यंत चांगल्या सुविधा देत ही शाळा मॉडेल करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला आहे. खाजगी शाळेपेक्षा जास्त चांगल्या सुविधा मुलांना उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे प्रभागातील नागरिकांनी सुद्धा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे कौतुक केले आहे. या मुलांना युनिफॉर्म, स्कूल बस, क्रीडांगण, दप्तर आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
मी खाजावस्ती शंभर फुटी रस्त्यावरती रहिवासी आहे. थोरात साहेबांनी शाळा नंबर सातमध्ये जे विकास कामं केलेले आहेत, त्याच्यामध्ये आमच्या निदर्शनास आले की मुलं, तिसरीची मुलं अगदी उत्तमरित्या शिक्ष शिक्षण घेत आहेत. म्हणून आम्ही आमची दोन्ही मुलं ह्या शाळेत घालण्याचं प्राधान्य घेतलं. दुसरी गोष्ट म्हणजे विकास कामाच्या बाबतीत थोरात साहेबांनी खूप लक्षपूर्वक काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये दवाखाना असेल, लायब्ररी असेल आणि अन्य सर्व गोष्टी असतील. लायब्ररीमधला एक विशेष मला एक प्रयत्न त्यांचा आवडला, तो म्हणजे यू पी एस सीच्या बाबतीत जेवढी पुस्तक ते लागतात त्या सर्व पुस्तक लायब्ररीमध्ये मोफत त्यांनी शिक्षणमध्ये दिलेले आहेत. हे जे त्यांचं पा पाऊल आहे ते एक शैक्षणिक आणि जी मुलं गरीब U P S C M P S सीची परीक्षा देतात त्यांच्यासाठी एक खूप मोठं योगदान आहे. ह्या सर्व कामाबद्दल मी त्यांचा आभारी मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी राजू कांबळे. माझी पोरगी लहान गट, मोठा गट आणि इयत्ता पहिलीत शिकत आहे. तरी त्याला चांगल्या प्रकारची सुविधा या शाळेत मिळतात. येण्या जाण्यासाठी बस आहे. इतर सर्व चांगल्या ज्या महागड्या शाळेत ज्या फॅसिलिटी, त्या सर्व फॅसिलिटी इथं मिळतात आणि शिक्षण पण अतिउत्कृष्ट आहे. ज्या इतर शाळेतल्या पहिलीचे विद्यार्थी जे म्हणू शकतात ते माझी मुलगी आता मोठ्या गटात असतानाच म्हणते. शिक्षणचं दर्जा अगदी उत्तम आहे आणि मी थोरात सरांचा आभार आहे. इथं आमच्या वार्डात अशा शाळेच्या स्थापना केल्या, बौद्ध विहारची स्थापना केल्या, अभ्यासिकाची स्थापना केल्या, तसंच आरोग्यासाठी शा हे दवाखाना स्थापन केल्या आणि शंभर फुटीची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था केली आहे, सांडपाण्याची व्यवस्था केली आहे.